Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव बालावधूत हायस्कूलमध्ये टिपू सुलतानचे छायाचित्र लावल्याने हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक, तणावपूर्ण वातावरण. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव बालावधूत हायस्कूलमधील इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थी यांनी शाळेतील शिक्षकांच्या सांगण्यावरून वर्ग सजावटीच्या माध्यमातून आपल्या वर्गात सर्व महापुरुषांची छायाचित्रे लावली होती. हा प्रकार 8 दिवसापूर्वी घडला असून सदरचे प्रकरण काल दुपारनंतर इयत्ता नववी अ व ब असे दोन्ही वर्ग एकत्रित केल्यानंतर काही मोजक्या विद्यार्थी यांना समजले. त्यांनी काल दुपारीच त्याला विचारले व शिक्षकांना देखील कानावर घातले. दुपार 4 नंतर ज्यांनी हे छायाचित्र लावली त्यापैकी एकास बाथरूममध्ये मारहाण केली. त्यानंतर शिक्षकांनी त्या विद्यार्थ्याला ते टिपू सुलतानचे छायाचित्र तिथून काढायला सांगितले. सदरची घटना काल रात्री उशिरा गावातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते, ग्रामपंचायत प्रशासन व इतर सर्व गावातील प्रमुख मंडळींना समजली. त्यामुळे त्यांनी रात्री काही न करता सकाळ होण्याची वाट पाहिली व सकाळी गावातील सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शाळेकडे कूच केले. असे करणाऱ्या विद्यार्थ्याला शाळेतून आत्ताच्या आत्ता दाखला देऊन काढून टाका असा आग्रह धरला. त्यास मुख्याध्यापकांनी विरोध केल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान पोलिसांना याबाबत अविनाश पाटील यांना कळवले व लागलीच 15 मिनिटात शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी शाळेत पोलीस फौजफाट्यासह दाखल झाले व पोलीस बंदोबस्त तैनात केला. या शाळेतील शिक्षकांच्या सांगण्यावरून सर्व सजावटीसाठी सर्व महापुरुषांचे फोटो अन्य सजावट केली होती. सजावट करताना महापुरुषांच्या फोटोशेजारी एका विद्यार्थ्याने टिपू सुलतानचा फोटो लावला होता. हा प्रकार 8 दिवसापूर्वी झाला होता, पण नववीच्या वर्गावर तासाला येणाऱ्या कोणीही शिक्षक व शिक्षिका यांनी हरकत घेतली नाही. वर्ग शिक्षक MB Patil हे सर मला माहीत नाही, मी आरक्षण सर्वेत आहे असे म्हणाले व ज्याने छायाचित्र लावले त्याने शिक्षकांना हे माहीत आहे असे सांगितले व भिंतीवरील इतर 9 महापुरुष यांची छायाचित्रे मीच लावली आहेत असेही त्याने सांगितले. काही विद्यार्थ्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी शिक्षकांना सांगितल्यावर टिपू सुलतानचा फोटो काढण्यात आला. मात्र सदरची घटना घडून 8 दिवस झाले तरी कोणत्याही शिक्षकाने, मुख्याध्यापकाने, शिपाई अथवा संस्था अध्यक्ष, सचिव व शाळेत रोज गेटवर येऊन थांबणारे शालेय शिक्षण समिती व पालक अध्यक्ष यांच्या कोणाच्याही निदर्शनास आले नाही. हे दुर्दैव आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असे काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी भूमिका मांडली. यानंतर झाल्या घटनेबद्दल विद्यार्थ्यांना शाळेतून काढून टाकण्याच्या मागणीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश उर्फ भाऊसो वाकरेकर यांच्या उपस्थितीत शाळेतच ठिय्या मारला. यावेळी ॲडव्होकेट विजय चौगुले, सुरेश कांबरे, अविनाश पाटील, नितीन घोरपडे, सचिन चौगुले, अवधूत मुसळे, अनंत जाधव, महादेव चौगुले, रघुनाथ गोरड हे सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी व प्रमुख उपस्थित होते. त्यामुळे वातावरण जास्तच तणावपूर्ण बनले.
यावेळी शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरे हे या दरम्यान आपल्या कुशाग्र बुद्धीने प्रकरण गंभीरतेने व काळजीपूर्वक हाताळत होते. याच दरम्यान करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी हेही तातडीने शाळेत दाखल झाले व वरील सर्व पदाधिकारी यांच्यासमवेत प्रकरणावर शांततापूर्ण बैठक घेतली. दुपारनंतर हातकणंगले पंचायत समिती गट विस्तार अधिकारी जहांगीर मुलानी वरिष्ठांच्या सूचनेवरून शाळेत दाखल झाले. त्यांनी मुख्याध्यापक खांडेकर यांच्याशी चर्चा केली व तेथे थोडा वेळ थांबले व ते निघून गेले. ग्रामपंचायत सदस्य सतीश वाकरेकर हे पालक शिष्टमंडळासह शाळेत ठिय्या मारून थांबूनच होते. दाखला लिहिणारे शाळेचे क्लार्क श्रीयुत जाधव हे ऑफिस कामानिमित्त कलेक्टर व जिल्हा परिषद ऑफिसमध्ये गेले होते. याचा फायदा मुख्याध्यापक घेऊन वेळ मारत होते. शेवटी वाकरेकर यांनी त्यांना फोन लावायला भाग पाडले व ते येणार नाहीत याची खात्री पटल्यानंतर त्यांनी शेवटी मुख्याध्यापकांना विनंती वजा तंबी केल्यावर कसाबसा 2-2.5 तासांनी दाखला लिहिण्यास सुरुवात केली. याच दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या फोनवरून जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांचा फोन मुख्याध्यापक खांडेकर यांना आला व त्यानिमित्ताने परत दाखला लिहिण्यात अडथळा निर्माण झाला व मुख्याध्यापक फोनवर जवळपास 10 मिनिटं बोलले. त्यानंतर त्यांनी दाखला लिहिण्यास नकार दिला. यानंतर खूप विनंती करूनही ते दाखला देण्यास असमर्थ आहेत हे लक्षात येताच त्यांनी शिष्टमंडळाने व पालकांनी विचारले काय झाले, तर त्यांनी मला दाखला देता येणार नाही असे स्पष्ट सांगितले. याचवेळी टिपू सुलतान छायाचित्र लावणाऱ्या मुलग्याच्या वडिलांना शाळेतील व हेरलीमधील बऱ्याच प्रतिष्ठित मंडळींनी, मित्रांनी व पोलीस पाटीलांनी गावातील व शाळेतील गंभीर परिस्थिती समजावून सांगितले, पण त्यांनी ते ऐकण्यास स्पष्ट नकार दिला व कायदेशीर कारवाई करण्याचा तसेच टिपू सुलतान यांचे छायाचित्र न लावण्याचा शासन आदेश दाखवा असे समजावले. सदरची माहिती बाहेर थांबलेल्या हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांना समजली. त्यामुळे बाहेर मोठी गर्दी जमा होऊ लागली व वातावरण तणावपूर्ण बनू लागले. तसेच जय श्रीरामच्या घोषणा सुरू झाल्या. यावेळी लोकसेवा शिक्षण संस्था अध्यक्ष बाळासो कराळे व सचिव संजय चौगुले हे संस्थेत आले. त्यांना सतीश वाकरेकर व शिष्टमंडळाने ज्या विद्यार्थ्यांनी सदरची घटना केली त्यांना शाळेतून हाकला व त्यांचे दाखले तयार करण्यास मुख्याध्यापक यांना सूचना द्या असे सांगितले. त्यांनी मुख्याध्यापक आमचे ऐकत नाही अशी तक्रार केली व झाले घटनेबद्दल सचिव संजय चौगुले यांनी मी त्यांना रात्री फोन केला व सकाळी पण फोन केला, पण त्यांनी माझा फोन उचलला नाही असे सर्वांसमोर सांगितले. तसेच हे कोणत्याही शिक्षकांना विश्वासात घेत नाहीत, एकटेच कारभार करतात असेही सांगितले. त्यानंतर लागलीच त्यांनी मुख्याध्यापक यांना त्यांचे दाखले द्या असे सांगितले व थोडा वेळ थांबून ते निघून गेले. यानंतर मुख्याध्यापक यांनी दाखला देण्यास परत एकदा खोडा घातला. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरे हे त्यांना गुन्हा दाखल करा असे वारंवार सांगू लागले, मात्र तेही ऐकण्यास ते तयार होईनात. यावेळी मात्र सुरेश कांबरे, स्वप्नील चौगुले, सतीश वाकरेकर, अवधूत मुसळे, सचिन चौगुले यांनी आक्रमक भूमिका घेतली व त्या दोघांचा दाखला देणार नसेल तर आमच्या सर्व विद्यार्थ्यांचे दाखले आत्ताच्या आत्ता द्या असे सुनावले. शिवाय बाहेर वातावरण तणावपूर्ण आहे, एकदा का बाहेर आम्ही गेलो तर हा विषय आमच्या हातात राहणार नाही व प्रकरण गंभीर दिशा घेईल, याला सर्वस्वी आपण जबाबदार असणार असे सांगितले. याच दरम्यान स्वप्नील पाटीलसह युवकांचा एक मोठा हिंदुत्ववादी गट शाळेवर जोरदार चाल करून आला. ते थेट प्रकरण मारहाणीपर्यंत जाणार इतक्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी कठोर भूमिका घेत चालून आलेल्या जमावास गेटच्या बाहेर काढले. याची समज मुख्याध्यापक यांना दिली व जर आपण दाखला नाही दिला तर आपल्याला जमाव मारण्यास देखील घाबरणार नाही, त्यामुळे परिस्थितीचे गांभीर्य ओळखा व दाखला देऊन टाका असा निर्वाणाचा इशारा दिला. यानंतर मुख्याध्यापक यांनी पालकांची लेखी सहमती किंवा मागणी अर्ज लागणार व तेही दाखला त्यांना देणार नाही, ते ज्या शाळेत विद्यार्थ्याला घालणार तेथे देणार अशी आडमुठी भूमिका घेतली. पण मुलग्याच्या पालकांनी देखील लेखी देण्यास नकार दिला. त्यामुळे मुख्याध्यापक यांनी अर्ज मागणी केल्यावर देणार अशी भूमिका घेतली. यानंतर स्वतः सतीश वाकरकर यांनी पुढाकार घेत अर्जदार व इतर पालक 18 म्हणून मागणी अर्ज केला. त्यामध्ये जातीय तेढ निर्माण करणे, मुख्याध्यापकांना उद्धट बोलणे, हिंदू मुस्लिम जातीय दंगल घडण्याची शक्यता असा उल्लेख केला व त्यांनी शाळेत गैरवर्तन केले म्हणून त्यांना शाळेतून काढून टाकण्यात यावे असा अर्ज दिला. यानंतर त्यांनी त्या दोन्ही अल्पवयीन विद्यार्थ्यांचे दाखले आल्या पालक अर्जाच्या तक्रारी व मागणीवरून तयार केले व रजिस्टर पोस्टाने त्यांनी विद्यार्थी पालक जावेद बारगीर हेरले बारगीरमाळ व अल्ताफ मकुबाई मौजेवडगाव यांच्या नावे पोस्टात टाकले. त्यानंतर तक्रार अर्जास पोच दिली व सदरचे प्रकरण तणावपूर्ण वातावरणात गंभीर वळण घेण्यापूर्वी पोलिसांच्या मध्यस्थीमुळे शांततेत मिटले. हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांनी जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. बऱ्याच वेळाने जमाव पांगला. यानंतर दोन्ही विद्यार्थी यांच्या घराशेजारी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. यानंतर सायंकाळी या घटनेचा निषेध म्हणून मौजे वडगाव ग्रामपंचायत यांनी बारगीरमाळ येथे पिण्याची पाईपलाईन केलेली ती बंद केली व या घटनेचा बोध घेत नाहीत व झाल्या प्रकरणावर जोपर्यंत माफी मागत नाहीत तोपर्यंत व गावाला विचारल्याशिवाय पाईपलाईन परत चालू करणार नाही अशी भूमिका घेतली. रात्री 7:30 वाजता परत सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी सर्वसमावेशक अशी एक तास प्रबोधन, आव्हान व शांतता बैठक घेतली व जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील असा ताकीदवजा संदेश दिला व चोख बंदोबस्त ठेवला. या सर्व घटनेमध्ये गावातील तसेच शिरोली बजरंग दल, निलेश शिंदे, हेरले व नागावमधील कार्यकर्ते यांनी निषेध नोंदवला व मौजे वडगावमधील हिंदुत्ववादी युवा कार्यकर्ते यांना जाहीर पाठिंबा दिला.
पोलीस गाड्या तुम्हाला घरापर्यंत सोडून जातील.
घरात
काय पोलीस प्रोटेक्शन घेणार आहे तुम्ही?
तुम्हाला म्हणजे ते बघायला 8 वाजेपर्यंत तुम्ही सांगायला द्या लागले देणार नाही.
उद्या सकाळच्या.
माहिती आहे साहेबांनी.
गैरवर्तनच पाहिजे.
नमूद केलं गैरवर्तन.
सगळ्यांनी रोषाला सामोरं जायला लागणार स्टाफला.
आम्हाला पण रोषाला सामोरं मला भूक
10 वर्षाचा प्रशासकीय अनुभव आहे. तुम्ही काय काळजी करू नका.
पोरांसमोर जायचं म्हणजे धाडस विना. पोरं म्हणून सकाळपासून काय करून आलं?
जे झालंय ते ऍक्च्युअली लिहायचं ना तुम्हाला, मग काय विषय आहे?
आणि आमचं घ्या आणि ह्याला पोच द्या, त्या आधारे केली म्हणायचं आपलं
आणि तुम्हाला लागलं जिल्हा परिषद असू दे, कुठे आम्ही आहे, आम्हाला बोलवा कधी.
म्हणा गैरवर्तन म्हणा. झालेलं आहे.
तो अलीकडे काय गाठ पडून दिला मला. काय तू गड बदललीस.
हा, ते जरा सुनील बोलवा. अनिल आणि सुनील जोडी मिळून जावा.
त्याला काय व्हायला लागलं?
जी आर बघ म्हणायची काय.
हे इनवलं दोन घे.
काय मग? काय आणलेच नाही.
साखर खायची नाही काय?
पाहुणा करा घरात कंटाळले. हात लावून
हा. मी गावात आहे.
चुकीच्या पद्धतीने कुठं उमटू नाहीत, परत मला गावात यायची पाळी नाही. तर तसं सांगा की नाही साहेब, आज जाऊच नका इथनं, तसं पण आहे, थांबतो तुमच्यासोबत. तरी पण मी पेट्रोलिंग ठेवलेलं आहे. हे का सांगतोय तर कायद्याचं राज्य आहे, तर कायदा अबाधित राहावा, तुम्ही पण कायद्याचं पालन करावं आणि कायदेशीर पगार द्यायला घेतो मी.
रात्री अपरात्री कधी पण कॉल आला तर असं होत होतं का सरपंच की तुमचा कधी कॉल उचलला नाही आम्ही, किंवा सरपंच म्हणून नाही, सर्वसामान्य मागाशी त्या नाही दिलेला शाळेत वडील मारत मारत होते त्यांच्या, म्हणजे वडील मारत नव्हते, वडील घरातली भांडी घेऊन चालू होता विकायला. बोलून घेतलं, गाडी इकडेच होतो, एक कर्मचारी होता त्याला पाठवलं, बोलून घेतलं. आता मग ज्या पद्धतीनं या गावचा सामाजिक सलोखा चांगला आहे अशाच पद्धतीनं सामाजिक सलोखा तुमच्या हातून देखील इथून पुढे देखील राखला जावा. एकमेकाशी तुमचे जे संबंध आहेत ते चांगले आहेत. आता बऱ्यापैकी गेल्या वेळेस पण मी आलो होतो, डॉल्बीच्या अनुषंगानं इथं बोललो होतो, त्या मुलांनी मी माझं स्पीच ऐकलं होतं. महाराजांबद्दल खूप आत्मीयता असणारा मी आहे, जपतो मी, तसं मानतो मी त्यांना. मी रायगडला गेलोय म्हणजे तेवढा वेळ आपला फोनच गेला, रायगडलाच पोस्टिंग होते. 6 वेळा, 8 वेळा, 16 वेळा.
मी गेलो, मी गेलो, मी गेलो.